नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुड फ्रायडे या विषयावर 10 ओळी मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुड फ्रायडे. गुड फ्रायडे हा ख्रिस्ती धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे. ईस्टरच्या अगोदर जो शुक्रवार येतो त्या दिवशी गुड फ्रायडे हा दिवस पाळला जातो. या दिवशी विविध कार्यालये आणि शैक्षणिक संस्थांना शासकीय सुट्टी असते. ख्रिस्ती धर्मातील मान्यतेनुसार या दिवशी येशू ख्रिस्तांना क्रॉसवर चढवण्यात आले. हा दिवस शोक दिवस म्हणून पाळला जातो. काही ख्रिस्ती राष्ट्रांमध्ये हा दिवस राष्ट्रीय दुखवटा म्हणून पाळला जातो.
या दिवशी ख्रिस्ती लोक चर्चमध्ये येशू ख्रिस्त यांचे स्मरण करतात आणि प्रार्थना करतात. काही लोक काळे कपडे घालून शोक व्यक्त करतात. गुड फ्रायडे या दिवसाला होली डे, ग्रेट डे किंवा ब्लॅक डे असेही म्हणतात. येशूंच्या त्याग, महानता, दया या गोष्टींना स्मरण्याचा हा दिवस आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.